सामाजिक बांधिलकीचे गुण उपजतच अंगात असणारा दिवंगत आकाश साबळे हा योग म्हणजे आजच्या तरुणाईचा एक आदर्श होता तो यासाठी की परिवार आणि कायम मित्रांच्या सहवासात रमणाऱ्या आकाशने सदैव सामाजिक आणि विधेयक कार्यातून आपल्या मनाची श्रीमंती निर्माण केली जिथे उपेक्षित वंचित आणि गरीब असत त्यांच्या जीवनाचा एक भाग बनून राहण्याचा आकाशला एक ध्यास होता आणि जीवनभर त्याने तो प्रकर्षानं सांभाळला अशा या गुणी प्रेमळ आणि कर्तृत्वशील तरुणाच्या म्हणजेच आकाश साबळेचा वाढदिवस आकाशभाऊ साबळे ड्रीम फाउंडेशन मित्रपरिवार आणि परिवाराने सामाजिक उपक्रमातून साजरा केला यानिमित्त विल्लोळी येथील सुखदेव आश्रम शाळेत विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं याप्रसंगी विजय काळे श्रीकांत कातकडे सँड्रा डिमेलो जेम्स जादो डेनिस डिमेलो जस्मिन कॉक्स जेकब पिल्ले आदी उपस्थित होते आश्रम शाळेत विद्यार्थ्यांनी त्यांचं उत्स्फूर्त स्वागत केलं प्रारंभी दिवंगत आकाश सावळे यांच्या प्रतिमेला सर्वांनी अभिवादन केलं त्यानंतर आयोजित जेम्स जाधव यांच्यासह उपस्थितांनी आकाश सावळे यांच्या स्मृतींना उजाळा दिला

की समाजामध्ये वाढदिवस साजरे करण्याच्या पद्धती खूप आहे खूप आहे खूप आहे परंतु हे जे कार्य तुम्ही करता ते खऱ्या अर्थाने कौतुक करण्यासारखं आहेकाशवाणीच्या मी आयोजित करण्यात येतो आणि या आपण ते दरवर्षी धावतात अनाथे तो वाढदिवस साजरे होतो या विषयाचं खास करून मला कौतुक वाटत परिस्थितीमध्ये एखादी गेल्याने आपण तो साजरी करण्याची जी पद्धत आहे एखाद्या चौकामध्ये असेल किंवा एखाद्या ठिकाणी तो साध्या पद्धतीने साजरे होतो खऱ्या अर्थाने हा इथे वाढ साजरी होते त्याचं खरंच परिवाराचं कौतुक वाटतं आणि सातत्याने याच दिवशी नाही सातत्याने जे सुधारण माझं नेहमी असं बोलणं सुरू असत की आश्रमामध्ये पाहिजे का आश्रमामध्ये हवं आहे का आणि ह्या मुलांमध्ये आल्यानंतर ना जेम गा जाता एक वेगळंच हे लागतं आणि या सगळ्या विषयांमध्ये ना जवळजवळ मी बऱ्याच वेळा बघतो की त्याला या लहान मुलांची आपण जी आहे ती खूप कमी लोकांमध्ये दिसते

यावेळी सुखदेव आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य स्पोर्टचे साहित्य वाटप करण्यात आलं तसेच सर्वांना मिठाई वाटून आकाशचा वाढदिवस साजरा झाला या प्रसंगी विजय सोनूने सोनू मुकुणे ऋत्विक गांगुडे भूषण गांगुडे महेंद्र सिंह सागर गुगे मयूर कदम मच्छिंद्र पवार उपस्थित होते यावेळी आकाशच्या आठवणीने कार्यक्रमाला भावभावनांची किनार लाभली होती गुड्डू शेख न्यूज नाशिक